जमिनीची सातबारा सदरी नोंद घालून सातबारा उतारा देण्याकरिता चाळीस हजार रुपये लाचेची मागणी करून बत्तीस हजाराची लाच स्वीकारताना पलूस तलाठी बाबुराव बाळूसो जाधव यास ताब्यात घेतले. सांगली लाचलुचपत प्रतिबंध विभागाने ही कारवाई केली असून पलूस पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. तक्रारदार आणि त्यांचे वडील यांनी खरेदी केलेल्या जमिनीची सातबारा सदरी नोंद घालून सातबारा उतारा देण्याकरिता पलूसचा तलाठी बाबूराव बाळूसो जाधव यांनी चाळीस हजार रुपये लाच मागणी केली असल्याबाबतचा तक्रारी अर्ज तक्रारदार यांनी अँटी करप्शन ब्युरो सांगली पथकास दिला. ब्युरोच्या कार्यप्रणालीप्रमाणे पडताळणी केली असता तलाठी बाबूराव जाधव यांनी तक्रारदार यांच्याकडे चाळीस हजाराच्या लाचेची मागणी करून तडजोडी अंतर्गत बत्तीस हजार रुपये लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. आज सोमवारी तहसील कार्यालय पलूस या ठिकाणी सापळा लावून तलाठी बाबूराव जाधव यांनी बत्तीस हजार रुपये लाच रक्कम स्वीकारले असताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले. तलाठी बाबूराव जाधव यांच्या विरुद्ध पलूस पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार अंतर्गत प्रतिनिधी अधिनियमाखाली गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस उपायुक्त, पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस उपायुक्त, अप्पर पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे विजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक संदीप पाटील, पोलीस निरीक्षक दत्तात्रय पुजारी, पोलीस निरीक्षक विनायक भिलारे, पोलीस अंमलदार प्रीतम चौगुले, धनंजय खाडे, अजित पाटील, सलीम मकानदार, चंद्रकांत जाधव, पोपट पाटील, ऋषिकेश बडणीकर, सुदर्शन पाटील, रामहरी वाघमोडे, चालक वंटमुरे यांनी केली आहे.